रेती तस्करीला आळा घाला व घरकुलधारकांना रेती उपलब्ध करून द्या, खांदला ग्रामवासियांचा तहसीलदार यांना निवेदन. वणी तालुक्यातील खांदला येथील घरकुलधारकांना रेती मिळत नाही, त्याकरिता घरकुलधारकांना रेती उपलब्ध करून देण्याची मागणी तहसीलदार यांना निवेदनातून केली आहे. प्राप्त माहितीनुसार यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तहसील हद्दीत येणाऱ्या रेती घाटातून वाहनाने रेती आणून डेपोत रेतीचा साठा करण्याचा नियम असताना डेपोत मात्र रेतीच दिसत नाही. याउलट घाटातून मोठ्या प्रमाणात रेती भरलेले ट्रक निघताना दिसतात. रेती घाटातून मोठ्या प्रमाणात रेती चोरी केली जात असताना तस्करांवर कुठलीच मोठी कार्यवाही झाल्याचे दिसत नाही. अवैधरित्या रेतीची वाहतूक करून रेतीची अवैध विक्री केली जात आहे. तालुक्यात रेती तस्करीला अक्षरशः उधाण आले आहे. वाळू माफियांना महसूल विभागाचा जराही धाक उरल्याचे दिसत नाही. पैनगंगा व वर्धा नदीपात्रातून राजरोसपणे रेतीची तस्करी सुरू आहे. रेतीचा मोठ्या प्रमाणात काळाबाजार सुरू असल्याने नोंदणीधारकांना निव्वळ वेटिंगवर राहावे लागत आहे. पण ज्या घाटाच्या पावत्या आहेत त्या डेपोत रेतीचा साठाच नसल्याचे सांगण्यात येत आहे. घाटधारकांनी घरकुल लाभार्थ्यांना निव्वळ आशेवर ठेवले, पण रेती मात्र पुरविली नाही. शिंदोला रेती डेपोतूनही बऱ्याच लाभार्थ्यांना रेती मिळाली नाही. शिंदोला रेती डेपो 1 व 2 मध्ये मागील 8 दिवसांपासून रेतीच नाही. त्यामुळे घरकुल लाभार्थी रेती मिळत नसल्याने हैराण झाले आहे. यात खांदला गावाचे 15 लाभार्थी आहे. या लाभार्थ्यांना रेती न मिळाल्याने घराचे काम बंद पडल्याने लाभार्थी हैराण आहेत. याकरिता त्वरित रेती तस्करीला आळा घाला व रेती उपलब्ध करून देण्याची मागणी सरपंच हेमंत गौरकार व लाभार्थी यांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.
खांदला सरपंच. शिंदोला डेपोतील ज्या काही डेपो, रेती डेपो आहे, त्याच्यामधल्या अजूनपर्यंत माझ्या गावातील लाभार्थ्यांना व एरिया त्या शिरपूर शिंदोला एरियातील लाभार्थ्यांना अजूनपर्यंत रेती मिळालेली नाही, घरकुल लाभार्थ्यांना रेती मिळालेली नाही. त्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना आज समस्त गावकऱ्याच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे की येत्या 2-3 दिवसामध्ये जर तुम्ही आम्हाला रेती उपलब्ध करून दिली नाही तर आम्ही या ठिकाणी तहसील ऑफिससमोर उपोषण करू. कारण येत्या हे सगळे जे लोक आलेले आहे हे सगळे कास्तकार आहे. येत्या 2-4 दिवसामध्ये पाऊस पडणार आहे. त्यांनी आपले घरं उकळून ठेवलेले आहे, घरं मोडलेले आहे. अशा परिस्थितीत पाऊस जर लागून पडला तर आपण राहायचं कुठं, उदरनिर्वाह कुठं करायचा? यासाठी आम्ही या ठिकाणी या तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की तसंच पुन्हा दुसरी गोष्ट, पाऊस जर पडला तर घाटातून रेती निघणार नाही आणि त्या घाटातून रेती न निघाल्यामुळे डेपोवर सुद्धा उपलब्ध होणार नाही. घाट मालकाची आणि डेपो मालकाची दोघाची सहमतीनं या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांची फसवणूक होत आहे. या तरी तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे की खांदला गावातील व शिरपूर शिंदोला या भागातल्या लाभार्थ्यांना, घरकुल लाभार्थ्यांना रेती 2 ते 3 दिवसात उपलब्ध करून द्यावी. 2 ते 3 दिवसात रेती उपलब्ध न करून दिल्यास आम्ही तहसील ऑफिससमोर समस्त गावकऱ्याच्या वतीनं समस्त गावकऱ्यांना घेऊन, लाभार्थ्यांना घेऊन मी या ठिकाणी उपोषण करणार आहे.
बरं, मला एक सांगा का बा, तुम्हाला घरकुल केव्हा केव्हा सँक्शन झालं आहे?
घरकुल शासन होऊन 4 महिने झालेले आहे. परंतु मला सांगा, आमची शेवटची पावती जी आहे, ऑनलाईन पावती जे काही डेपोवरून आणण्यासाठी लागते, ते 24 तारखेची पावती आहे. 24 तारखेच्या पावतीनंतर 8 दिवस लोटून सुद्धा या ठिकाणी आम्हाला डेपो नंबर 2 वरती, शिंदोला येथील डेपो नंबर 2 वरती अजूनपर्यंत रेती उपलब्ध करून दिलेली नाही आहे. कदाचित घाट पावसामुळं घाट बंद होऊ शकतो. अशा परिस्थितीत गरीब लाभार्थ्यांनी काय करायचं आहे? गव्हर्नमेंटनी जे मोफत रेतीचं लाभार्थ्यांना दिले होतं की त्यांची कुठेतरी नुकसान होऊ नये, त्यांना घर बांधणं सोपी जावं यासाठी जे काही रेती दिली होती, परंतु या चुकीच्या धोरणामुळं किंवा चुकीच्या या रेती घाटमालकाच्या चुकीच्या धोरणामुळं या ठिकाणी ज्या घरकुल व लाभार्थ्यांची फसवणूक होत आहे, सोबतच शासनाची सुद्धा फसवणूक होत आहे.
बरं, एकाच घाटावर अशाच पद्धतीचं आहे का सर्वच घाटावर त्या?
माझ्या माहितीनुसार सगळ्याच घाटावरची सारखी परिस्थिती आहे. त्यामुळं हा सगळा खोडखंडोबा म्हणजे एकतर ह्या जे काही लाभार्थी गावातील गरीब लाभार्थी आहे त्यांचा हा एक फसवणुकीचा आणि त्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न आहे. कारण या ठिकाणी माझ्यासोबत ज्या दोन महिला आहेत, दोनही विधवा आहे. एका जणाचं बाळ छोटा आहे, जवळपास मला वाटतं 8 ते 10 वर्षाचा, आणि दुसऱ्या ज्या तारकेश्वरी ताई आहे बलकी यांचं बाळ हे काय म्हणतो त्याला दिव्यांग आहे. अशा परिस्थितीत त्यांचं घर जर आपण हे झालं तर त्या लोकांना कुठं न्यायचं किंवा त्यांची परिस्थिती, पाऊस जर लागून पडला तर बिना घरां त्यांची परिस्थिती काय होईल, याचं सुद्धा या निमित्तानं तहसीलदार साहेबांनी, घाटमालकांनी आणि शासनाने लक्षात घेऊन त्वरित त्या ठिकाणी रेती उपलब्ध करून द्यावी.
बरं, शासन खरोखरच आपल्या घरकुल धारकासोबत आहे का असं वाटते का तुम्हाला?
ह्या परिस्थितीमध्ये आता मी साहेबाशी बोललो असता मी त्वरित 2 ते 3 दिवसामध्ये रेती उपलब्ध करून देऊ असे म्हणाले. साहेबांनी जर 2 ते 3 दिवसात आम्हाला रेती उपलब्ध करून दिले तर आम्ही समजू की शासन आमच्या सोबत आहे, घरकुल धारकाच्या सोबत आहे. त्यांनी जर कदाचित रेती उपलब्ध करून नाही दिली तर आम्ही असं समजू की शासनसुद्धा या गरीब लोकांचं फसवणूक करत आहे.
बरं, आत्ताच कोणीतरी म्हटलं का बा घरकुलवाल्यांना दगड आणि माती मिळतात आणि चांगले दर्जाची जे रेती आहे अवैध रीतीनं जातात बा म्हणून अशा पद्धतीचं.
हे खरी गोष्ट आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी घाट नंबर 2 वरती जाऊन बघितले तर ते सत्य परिस्थिती तुमच्या समोर येतील. त्या ठिकाणी आम्ही बघितलं आहे, मोठे मोठे गोटे त्या रेतीमध्ये मिसळून आलेले आहे. हे सत्य परिस्थिती आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. बरं, मला एक सांगा का बा, तुमचे लोकप्रतिनिधी आमदार साहेबसुद्धा आहे, तर यावर आमदार साहेबांची तुमची भेट झाली तर काय बोलले ते?
या ठिकाणी मी आता प्रतिलिपी आमदार साहेबांना केलेला आहे आणि सोबत आता आम्ही सगळेजण आमदार साहेबाशी जाऊन या विषयावर चर्चा करणार आहे आणि साहेब या ठिकाणी तोडगा काढतील अशी मला गॅरंटी आहे आणि साहेब नक्कीच याच्यातून मार्ग काढून माझ्या गावातील लोकांना न्याय देतील अशी अपेक्षा आहे.
ठीक आहे.
Trinity, the School of Learning with CBSE curriculum, IIT and NEET Foundation. Hello, our Trinity proudly launches 6 acres campus. Trinity, the School of Learning, a CBSE curriculum, school with outstanding academic team from all corners of the country, boasting state-of-the-art modern facilities with a strong emphasis on IIT, JEE, NEET Foundation. Facilities offered: AC classrooms, digital smart screen in every classroom, digitally supported CBSE curriculum, outstanding academic team, student-centric learning supportive curriculum, IIT, JEE and NEET Foundation program, physics, chemistry, maths laboratory, music, dance room, spacious AC library, hostel facility available. Sports offered: cricket, football, volleyball, basketball, badminton, skating, swimming, archery, athletics, table tennis and yoga. అడ్మిషన్లు జరుగుతున్నవి. వివరాలకు సంప్రదించండి. Trinity, the School of Learning, Station Road, Peddapalli. On call 8879529999.